नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सकाळची भरपूर थंडी आहे आणि अजिबात बाहेर जाऊ वाटत नाही. त्यात सकाळ सकाळ पाणी आलं आहे आज. आजपासून सकाळ सकाळ पाण्याला सुरुवात झाली आहे आणि थंडीच तर बाहेर काय यायला नको वाटतंय.
ती घेतली काय घालताय? होय? ती घेतली. एवढं कसं झालं? फेस वॉश कसं काय लक्ष नसेल बरं, ट्यूब हातात घेतल्यावर बी कळलं नाही. एवढं कुठल्या येडात होता? आज ठेवले का फेस वॉश? आज ठेवले का? सहा महिने झाला असेल. पाच मिनिटांनी काय करा, पुढं पाईप नेऊन लावावी.
पुढं काय कशाला करतोय ते?
वर रिकामच ठेवायचं. रांगोळी काढून घ्यायची दारात. रांगोळी काढते, देवपूजा करते आणि मग स्वयंपाक, कपडे, भांडे. आज काम भरपूर काम आहे. साडेआठ वाजले, ते काय काम झालेलं नाही. थंडीमुळं काय करूच वाटेना, बाहेरच जाऊ वाटेना.